नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आई तुळजाभवानीचा रिव्ह्यू. तर सटवाई महिषासुराला म्हणते की तुझं प्रारब्ध बदललं आहे, महिषा तेच लिहायला आले होते. तेव्हा महिषासूर घाबरतो आणि म्हणतो, माझं प्रारब्ध तू लिहिणार हे शक्यच नाही. तू केवळ बालकांच्या ललाटी रेषा लिहू शकते, हाच सृष्टीचा नियम आहे. तेव्हा सटवाई म्हणते, प्रत्येक नियमाला अपवाद असतोच महिषा, आणि मी तेच सिद्ध करून दाखवणार आहे. तेव्हा महिषासूर म्हणतो, नाही, तू काही सिद्ध करू शकणार नाही, माझं प्रारब्ध केवळ मीच लिहिणार. तेव्हा सटवाई म्हणते की तुझ्या ललाट्यावरच्या रेषा चिंतेचे ढग दिसत आहेत. महिषासूर, तू तुझं भविष्य घडवणार, त्या तुझ्या आयुष्याची घडी विस्कटायला नको, सावध हो. तेव्हा महिषासूर म्हणतो की तुझी ही हिंमत, या महिषासुराच्या त्रैलोक्याच्या स्वामीचा अपमान, थांब, आता तुझं प्रारब्ध मी बदलतो. तेव्हा तिथून सटवाई लुप्त होते. तेव्हा महिषासूर म्हणतो की आता का घाबरलीस तू, समोर ये माझ्या, माझ्या तलवारीने तुझे तुकडे तुकडे करेल, असे आव्हान देतो. तेव्हा महिषासुराची पत्नी येते आणि कशासाठी एवढे संतप्त झाला की हे तलवार उचलली तुम्ही, खाली ठेवा ती. मग महिषासूर सांगतो की सटवाई इथे आली होती आणि तिने माझा अपमान केला आहे आणि माझं प्रारब्ध बदलायला निघाली होती. आता मी तिला संपवण्याशिवाय शांत बसणार नाही. तेव्हा महिषासुराची पत्नी म्हणते की मी ते कोणीच नाही. महिषासुराची पत्नी त्यांना शांत करते. तेव्हा महिषासूर म्हणतो की माझं प्रारब्ध कोणीही बदलू शकणार नाही, ती सटवाईसुद्धा नाही आणि तुळजा तर नाहीच नाही. तेव्हा इकडे त्या बाळाचे बाबा म्हणतात की आई राजा, तूच ताकद दे. आता नंतर त्याची पत्नी येते आणि तो म्हणतो की आपलं बाळ झोपलं का? मग ती म्हणते की आपलं बाळ झोपलं. मग तेव्हा ती गंगाई म्हणते की आपलं बाळ घरी आल्यापासून, कारण काल रातच्याला काय झालं माहिती आहे का तुम्हाला? चला मी तुम्हाला घरात सांगते. तेव्हा ती त्यांना सांगत असते की आपलं हे बाळ साधंसुधं नाही, साक्षात देवीचं रूप आहे, आपल्या घरात आहे ते, असं मला वाटायला लागले. तेव्हा तिचा पती म्हणतो की घ्या, पुन्हा तेच चालू झालं. तेव्हा ते म्हणते की काल रात्री मला जाग आली आणि मी बघते तर काय, आपलं बाळ जागेवर नव्हतं. तेव्हा माझं लक्ष पूजेकडे गेलं. मग ती सगळा प्रसन्न सांगत असते. तेव्हा तिचा पती म्हणतो की काहीतरी बडबडू नकोस, तू स्वप्न पडलं असेल तुला, उगाचच लावली जीभ टाळ्याला, तुम्हीच चला मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला विश्वास बसणार नाही. तेव्हा ती तिच्या पतीला घरात नेत असते आणि ती फुलं दाखवत तिच्या पतीला देवघरासमोर ती म्हणते की फुलं कशी आली इथे? तेव्हा तिचा पती म्हणतो की तू काहीही नको बोलूस. तो म्हणतो की काल वारं किती होतं, वादळ किती होतं आणि हे पहा खिडकी पण उघडीच आहे आणि त्यातूनच तर उडत आली असतील हे फुलं, नाही तर भास होत असेल तुला. तेव्हा त्याची पत्नी म्हणते की आईची माया कळायला आईच व्हावं लागतं. तेव्हा तिचा पती म्हणतो की गंगाई अगं हे काय? तेव्हा त्याची पत्नी म्हणते की झोळी. तेव्हा तिचा पती म्हणतो की कोणी बांधले? तेव्हा त्याची पत्नी म्हणते की बांधली आहे मीच. तेव्हा तिचा पती म्हणतो की कशासाठी? मग ती म्हणते की बाळासाठी. कशी वाटली तुम्हाला? घरात जे काही होतं ते सगळं एक करून बनवलं, कशी वाटली तुम्हाला? थोडीशी वेडीवाकडी झाली आहे पण तात्पुरता बरी आहे. आता माझ्या बाळाला मी यात झोपवणार आणि त्याच्यासाठी अंगई पण गाणार आहे, थांबा मी आलीच, असं म्हणून ती निघून जाते आणि बाळाला घेऊन येते. तेव्हा ती बाळाला म्हणत असते की आईने तुझ्यासाठी नवीन झोळी बनवली आहे, आवडली का तुला, कशी वाटते, अशी ती म्हणत असते. तेव्हा तिचा पती म्हणतो की गंगाई तू आता हळूहळू गुंतत चालली आहे बाळामध्ये. मग ती म्हणते की आता देवीच्या कृपेने हा प्रसाद मिळाला आहे ना, मग तो घ्यायचा नाही तर मग देवीला राग नाही येणार का, असे म्हणत ती म्हणते की ही आपलीच लेक आहे आणि ती आता आपलीच झाली आहे, आता आपणच तिचे मायबाप. तेव्हा तिचा पती म्हणतो की उद्या जर हिचे खरे मायबाप इकडे आले तर तेव्हा ती म्हणते या बाळाचे पालक आपण व्हावं हे देवी आईच्याच मनात आहे, पण कोणीही त्यावर हक्क सांगायला आलं तर देवी आईच ते पाहून घेईल. आता मला याच्यावर माया करू द्या, आईपणाचं सुख मिळालं आहे, आता या बाळाला नवीन नवीन खेळणी आणूयात. तेव्हा तिचा पती म्हणतो की अंथरूण पाहून पाय पसरावे, मला माहिती आहे की तुला बाळाची माया दिसते आहे, पण दमादमानं करूया सगळं. तेव्हा नंतर ते विश्वकर्माला झोपेत एक स्वप्न पडत असते आणि त्यात एक बाळ दिसतं आणि तो अचानक उठून बसतो आणि तो म्हणतो की हा झोका कुठे असेल. आणि तो डोळे बंद करून जेव्हा बघतो तेव्हा तो म्हणतो की साक्षात तुळजाभवानी एका बाळाच्या रूपात आहे. ही एक देवीची लीला असली तरी मी असं पाहू शकत नाही, कारण मी विश्वकर्मा आहे आणि देवीची सेवा करणं हेच माझं कर्तव्य आहे. आणि तेव्हा तो देव शिल्पीला आवाज देतो आणि तो म्हणतो की काय सेवा करू? तेव्हा विश्वकर्मा म्हणतो की तुळजाभवानीची सेवा करायची. तेव्हा विश्वकर्मा म्हणतो त्याला की तू शिल्पकार आहेस आणि शिल्पकलेत तू परिपूर्ण आहेस आणि तू शिल्पकलेत पारंगत पण आहे, म्हणून आम्हास देवीसाठी तुझ्याकडून एक सुंदर शिल्पकृती तयार करून घ्यायची आहे. चला, असे म्हणून ते दोघेही निघतात. तेव्हा इकडे महिषासूर दुर्मुखाला म्हणतो की तुझ्यावर एक महत्त्वाचं दायित्व आपल्यावर आहे. अजूनही त्या मनुष्यांच्या मनात देवांबद्दल भक्तीची भावना आहे. ती भक्तीची भावना आपल्याला त्यांच्यासमोर उकळून टाकायची आहे. आता त्या मनुष्यांच्या मनात रुजायला हवं की त्यांचा तारणहार एक आहे, महिषासूर. त्या दुर्मुख म्हणतो की काळजी नसावी महिषासूर, आपण जसे सांगत आहात तसेच होईल. आपण पाहाच की संपूर्ण मानवजाती हे असुरांमध्ये रूपांतर कसं करतो. तेव्हा महिषासूर आनंदी होतो. नंतर महिषासूर शुक्राचार्यांना म्हणतो की आपण आम्हाला का बोलवलं आहेत? तेव्हा शुक्राचार्य म्हणतात की महिषासुरा, मला तुझ्याशी अत्यंत महत्त्वाचं बोलायचं आहे, कारण काल रात्री काय घडलं ते मला सांग. तेव्हा महिषासूर म्हणतो की काल रात्री तर काहीच विशेष घडलं नाही, असे तो म्हणतो. आपण कशाबद्दल बोलत आहात? तेव्हा शुक्राचार्य म्हणतात की महिषासूर, मी कशाबद्दल बोलतो आहे हे तुला चांगलंच समजतं आहे. शुंभाने मला सगळं सांगितलं आहे, परंतु मला तुझ्या मुखातून पुन्हा ते ऐकायचं आहे. तेव्हा महिषासुराला राग येतो आणि नंतर तो सांगतो की काल रात्री मी निद्रा अवस्थेत असताना तेव्हा मला काही भास झालेत आणि नंतर मी जागा होऊन पाहिले तर सटवाई होती. आणि असं करून तो सगळा प्रसंग शुक्राचार्यांना सांगत असतो. नंतर तो सांगतो की जेव्हा मी तलवार बाहेर काढले तेव्हा ती पडून गेली. तेव्हा शुक्राचार्य महिषासुराला म्हणतात की ही साधीसुधी घटना नाही आहे, हे गंभीरपणे घेतली पाहिजे. तेव्हा महिषासूर म्हणतो की या एवढ्याशा घटनांसाठी मी चिंता करत बसू दैत्यगुरू, आज मी स्वर्गावरती अधिराज्य करतो आहे आणि म्हणून देव घाबरले आहेत आणि माझं चित्त विचलित करण्यासाठी ते असं मायाजाल रचता आहे. तेव्हा दैत्यगुरू म्हणतात की हे तुझं गर्व बोलतो आहे. तेव्हा महिषासूर म्हणतो की हा माझा गर्व नाही, तर हे माझी शक्तीबद्दलचा, माझ्या सामर्थ्याबद्दलचा आत्मविश्वास आहे. आणि दैत्यगुरू, आपण जाणता माझ्या बुद्धीच्या बळावर, माझ्या युद्धकौशल्यामुळे, मी अनेक वर्षांच्या कठोर तपस्येमुळे मी इतके सामर्थ्य प्राप्त केले आहेत आणि त्यासाठी सामर्थ्याच्याच बळावर स्वर्गात अधिराज्य करतो आहे. तेव्हा दैत्यगुरू ते देव घाबरले आणि हतबल झाले आणि म्हणून ते कपटी खेळ खेळता आहे आणि आज मला पराभूत करण्याच्या सामर्थ्य कोणामध्येच नाही. ते तुळजासुद्धा माझ्यासमोर निष्बळ आहे आणि म्हणून ते लपून बसले आहे. दैत्यगुरू, आपण माझा अभिमान वाढवायला हवा. तेव्हा दैत्यगुरू महिषासूर म्हणतात की महिषासूर, आत्मविश्वास आणि गर्व यामध्ये एक रेषा असते आणि ती रेषा ओलांडली की विनाश अटळ असतो. सावध राहा महिषासूर. तेव्हा महिषासूर त्यांना म्हणतो की सावध राहण्याची गरज हे देवांना आहे, कारण ते कितीही सावध राहिले तरी आता माझ्या तावडीतून ते वाचू शकणार नाहीत. महिषासूर आहे मी. इकडे गावामध्ये सखूमावशी हे त्या बाळाचं तेल आणण्यासाठी निघत असतात. तेव्हा एक बाई तिला म्हणते की स्वतःच्या पोरासाठी तेल आणायला जाऊ नकोस. तेव्हा जनक बाबा तिथे असतात. ते जनक बाबाच्या तिथे तेव्हा सखूमावशी म्हणते की असं का? तेव्हा ती बाई म्हणते की त्यांची पत्नी ही वांझ आहे आणि एवढ्या वर्षात त्यांच्या घरात पोरबाळ झालं आहे का? आणि त्यांच्या स्वतःच्या पोरासाठी तेल आणायचं हे बरं आहे का? तेव्हा सखूमावशी म्हणते की ध्यानातच आलं नाही, असे म्हणून ते निघून जातात. नंतर इकडे विश्वकर्मा गावामध्ये येतात बाळाच्या शोधामध्ये आणि ते हुडकायला लागतात. तेव्हा सुंदरबाई त्या बाळाच्या घरात डोकावून पाहत असते. तितक्यात त्या बाळाचे वडील पाणी घेऊन येत असतात. तेव्हा ते तिला म्हणतात, हे कुठे निघालात तुम्ही? तेव्हा ती म्हणते की मी गंगाईला भेटायला चालले. तेव्हा ती म्हणते की काय बरं वगैरे नाही का तिला वाटत? आता मला तर बघायलाच पाहिजे. तेव्हा त्या बाळाचे वडील थांबवतात तिला आणि सांगतात की बरं आहे तिला, पण असंच ते झोपली आहे, आराम करते आहे. तेव्हा ती म्हणते की अहो, तुम्ही काय बोलला आहेत? मी काही गंगाईला आजच ओळखते का? आणि ती आज अशी कशी करेल का बरं? आता मला बघू द्या तिला. मी म्हटलं ना तुम्हाला की माझं लय महत्त्वाचं काम आहे. आणि त्या बाळाचे वडील त्याच्या पत्नीला तो बाहेरूनच आवाज देत असतो आणि मग ती येते आणि म्हणते की काय काम होतं तुमचं सुंदराबाई? तेव्हा ती म्हणते की गंगाई, आता पाऊस पडून गेला आहे ना, आता शेतामध्ये तण आलं आहेत आणि ते कापायचे होते आणि म्हणून एकदा तुला विचारायला हवं. तेव्हा सुंदरबाई तिला ओढून इकडे आणते आणि म्हणते की काय झालं, जमणार आहे ना काम? अगं नाही गं, दरवर्षी येते ना, कारण तू कशात गुंतली आहे का?
तेव्हा गंगाई म्हणते की मी तशी गुंतली आहेत. तितक्यात तिचा नवरा येतो आणि म्हणतो की बाहेर काही काम असतात ना, तिला तेच सांगत होती मी, हेच तेल काढणं, घाण्याला हात लावणं. तितक्यात सुंदरबाई म्हणते की तर ही माणसाचीच कामं आहेत, कारण बाई कशी घरकामात गुंतलेली असते आणि त्यात लेकरबाळं असले तर काही विचारूच नका. काय गं गंगे, तुझ्याकडे पण आहे ना बाळ? तेव्हा गंगाई म्हणते आहे ना, तेच तर मला सांगायचं होतं. तितक्यात तिचा नवरा म्हणतो की आमच्या घरात लय कामं असतात, तिला हेच सांगायचं होतं, तिला भिंत सारवणं, स्वयंपाक पाणी. तेव्हा सुंदरबाई म्हणते की नाही, गंगाईला काही वेगळं सांगायचं होतं गंगे, असं सुंदरबाई म्हणते. तितक्यात तिचा नवरा म्हणतो की आज तुम्हाला काही काम नाही आहेत का? कारण लेकरबाळ उपाशी असतील ना, म्हणून म्हटलं, जा खाऊ घाला त्यांना. आणि गंगाई ते मागचे अंगणातले लाकडं काढायचे आहेत ना, कारण पावसाचे लक्षण आहेत, जा जा, असं म्हणून ती निघून जाते. इकडे सुंदरबाई मनातल्या मनात म्हणते की आता हे शोधून काढल्याशिवाय आता मी शांत बसणार नाही, असं म्हणून ती निघून जाते. इकडे बाळाचे वडील म्हणतात की गंगाई, तू काय करत होतीस? तू बाळाबद्दल सांगत होती म्हणूनच तुला अडवलं. तेव्हा ती म्हणते की सुंदरबाईने अडवलं म्हणूनच मी सांगत होते, नाहीतर मी स्वतःहून सांगायला गेले होते का त्यांना? आणि काय होतं जर सांगितलं तर? तेव्हा तिचा नवरा म्हणतो की कसं कळत नाही तुला, गावभर गुळ खोबरं वाटेला हे आपलं पोर नाही आहे, आपल्याला रानात सापडलेलं बाळ आहे हे, ते कोणाचं आहे ते बी माहीत नाही, आणि जर सगळ्यांना कळालं तर बाळाच्या जीवाला धोका आहे, म्हणून थांबवलं. मग ती म्हणते की तुम्ही काय म्हणतात हे मला काही कळतच नाही, बाळाची काळजी करता आणि कोणाला सांगायला पण घाबरतात. एवढ्यावर आई होण्याचं सुख पदरात पडलं आहे, देवी आईनेच बाळ पदरात घातलं आहे, हे वरचं पोर नाही, त्यासाठी मी किती बायकांचे टोमणे सहन केले आहेत आणि काय काय सहन केलं आहे हे मलाच माहीत. आता आई झाली तर समध्या बायकांना सांगावंसं वाटतं. तेव्हा तिचा नवरा म्हणतो की पण ते सांगायची वेळ आता आली नाही, थांब जरा, असं म्हणून तो निघून जातो.